पवित्र व मंगलमय अशा श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. आपण भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी अनेक वेगवेगळे उपाय करतो, पण यातील सर्वात सोपा उपाय म्हणजे शिवलिंगावर योग्य पद्धतीने बेलपत्र अर्पण करणे. देवाधिदेव महादेवांना बेलपत्राची पाने खूप आवडतात, पण ती का आवडतात याचीही एक कथा आहे. पौराणिक मान्यतेनुसार जेव्हा समुद्रमंथन झाले त्यावेळी चौदा रत्नांमध्ये एक रत्न हे हलाहल म्हणजेच विष त्या मंथनातून बाहेर आले. त्यावेळी भगवान शंकरांनी या सृष्टीतील सर्व विष प्राशन केले. या विषाच्या प्रभावामुळे त्यांच्या कंठात दाह निर्माण झाला. बेलाच्या पानांमध्ये विष निवारक गुणधर्म आहेत आणि म्हणून त्यांना डोक्यावर शीतल जल आणि बेलपत्र वाहण्यात आले, जेणेकरून विषाचा प्रभाव कमी होईल. आणि तेव्हापासून भोलेनाथांना बेलाची पाने वाहण्याची परंपरा सुरू झाली व त्यांनी सर्व सृष्टीतील विष प्राशन केल्यामुळे त्यांचा कंठ हा पूर्णतः निळा झाला. तेव्हापासून भक्त महादेवांना निळकंठ या नावाने संबोधू लागले. बेलाच्या पानाची तीन पाने ही शिवाच्या तीन डोळ्यांचे प्रतीक आहेत, म्हणजेच शिवाचेच प्रतीक असलेले बेलाचे पान हे खूप पवित्र आहे. पण बेलपत्राची पाने तोडून शिवलिंगावर अर्पण करण्याचेही काही विशेष नियम शास्त्रात वर्णन केले आहेत. भगवान शिव यांना प्रसन्न करण्यासाठी भव्य विधी किंवा गुंतागुंतीच्या पद्धतीची आवश्यकता नाही. फक्त एक तांब्या पाण्याने आणि बिल्वपत्राने आणि मुखातून येणाऱ्या ओम नमः शिवाय या मंत्रजपाने सर्व देवांचे स्वामी महादेव हे सहज प्रसन्न होतात. श्रावणात शिवशंकर हे आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात, पण बेलपत्र अर्पण करताना या गोष्टी नक्कीच लक्षात ठेवल्या पाहिजेत. भगवान शिवांना अर्पण करताना बेलपत्राच्या पानात चक्र किंवा वज्र नसावे. बेलपत्रावर कीटकांनी बनवलेल्या पांढऱ्या डागांना चक्र असे म्हणतात आणि बेलाच्या पानाच्या मागे काठीच्या शेवटी असलेल्या गाठीला वज्र म्हणतात. ते तोडूनच नंतर भगवान शंकराला अर्पण करावे. बेलपत्राच्या पानामध्ये सहसा तीन पाकळ्या असतात. जर तीन पाकळ्यामधील कोणतीही पाकळी तुटलेली असेल तर ते बेलाचे पान भगवान शिवाला अर्पण करू नये. फाटलेल्या बेलाची पाने महादेवाला अर्पण करू नयेत. जर तुम्हाला भगवान शिवाला अर्पण करण्यासाठी बेलाची पाने तोडायची असतील तर ती चतुर्थी, अष्टमी, नवमी, अमावस्येच्या दिवशी किंवा संक्रांती व सोमवारी बेलाची पाने तोडू नयेत. पण भगवान शिवाला बेलाची पाने ही खूप आवडतात, म्हणून यासाठी आदल्या दिवशीच तोडलेली बेलाची पाने निश्चिंत वेळी अर्पण करता येतात. शिवपुराणानुसार आधीच अर्पण केलेली बेलाची पाने ही धुवून पुन्हा भगवान शिवांना अर्पण करता येतात. श्रावण महिन्यात पवित्र अशी बेलाची पाने अर्पण केल्यामुळे भगवान शिवशंकर आपल्या भक्तांना आशीर्वाद देतात आणि त्यांना त्यांच्या दुःखातून मुक्त करतात अशी मान्यता आहे.